नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. घरातील महिलांनी अवश्य पहा आणि जरूर करून पहा सोपे उपाय आणि todge. तर नंबर 1, रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा, त्याची हळदी कुंकू वाहून पूजा करावी. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलांवर आपली पावले पडणं हे काही बरं नाही. मुख्य दरवाजामध्ये उंबरठा असणे आवश्यक असते. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. देवघरामध्ये देवाच्या फोटोबरोबरच मृत व्यक्तींचे फोटो ठेवू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा, त्यावेळेस धूप दाखवावा. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी देखील ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते. घराच्या प्रवेशद्वारावर किंवा मुख्य दरवाजावर लाल रंगाचे कुंकवाचे स्वस्तिक चिन्ह अवश्य काढावे. या स्वस्तिकचे स्टिकर्स शक्यतो लावू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरामध्ये शंख न विसरता फुंकावा. घरामध्ये वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मी मातेची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचे अंत्यविधी रक्षा ठेवू नये. रोज सकाळी पाण्यामध्ये थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी, मनशांती लाभते. अभ्यास खोलीमध्ये टेबलसमोर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतेची प्रतिमा अवश्य ठेवावी. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणत्याही एका व्यक्तीने रोज 1000 जप करावा, धनलाभ होतो. तुळशीमध्ये काही लोक शंकरांची पिंड ठेवतात, हे चुकीचे आहे. तर काही लोक बनलेल्या मूर्ती तुळशीमध्ये ठेवतात, ते देखील चुकीचे आहे. तुळशीमध्ये फक्त देवास वापरलेले पाणी अर्पण करावे. लहान मुलांकडून काही नित्यस्तोत्र म्हणून घ्यावेत व आपण देखील म्हणावेत. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरामध्ये जाळावे. घरामध्ये नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. दिवा किंवा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते.
आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर अवश्य वाचावा. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज 1 तास मौन अवश्य पाळावे. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटामध्ये हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक मानले जाते. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. कुलदेवताचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक, पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. उपवास करून शरीर शुद्धी होते. यात्रा करून शरीर बलवान होते. जप करून मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळते. धन रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धन दौलत व राजऐश्वर्य लाभते. वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्याने मानसिक शांतता तसेच शरीर बलवान होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.